मंडळी, मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी हाय प्रोटीन एकदम पौष्टिक असे मोड आलेल्या काळ्या चण्याचे डोसे बनवणार आहोत. त्यासाठी मोड आलेले काळे चणे, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, रवा, दही घातलं आणि चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी घालून याचं बॅटर बनवलं. 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत चटणी बनवायची. ओलं खोबरं, आलं, लसूण, मिरची, दही, भाजलेले शेंगदाणे, मीठ, साखर, कोथिंबीर आणि पाणी घालून याचं सरसरीत अशी चटणी बनवायची. त्यावरती तडका देण्यासाठी चमचाभर तेलामध्ये मोहरी आणि जिरेचा तडका द्यायचा. त्यामध्ये चमचाभर उडदाची डाळ तांबूस भाजून घ्यायची आणि ही चुरचुरीत फोडणी चटणीवरती घालून घ्यायची. चटणी आपली तयार झाली. चला आता पीठसुद्धा चांगलं 10 मिनिट भिजलेलं आहे. जास्त पातळ करायचं नाही, चणे असल्यामुळे थोडंसं दाटसरच पीठ ठेवायचं. तेल पाण्याने तवा चांगला ग्रीस करून घ्यायचा आणि नेहमीचे जसे आपण डोसे बनवतो त्या पद्धतीने हे सुद्धा डोसे बनवून घ्यायचे. एक साईडने भाजून झाल्यानंतर त्यावरती तेल, तूप किंवा बटर, लोणी काहीही लावून घ्या. दोन्ही साईडने छान असा डोसा बनवून घ्या. मस्त असे जाळीदार कुरकुरीत डोसे तयार होतात. सर्व साहित्य डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेलं आहे, नक्की बघा. Recipe आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा. Thank you.